हे मित्रांनो, मी पमा दळवी आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
झाडीमध्ये आणि
आज पावसाचं वातावरण आहे, तुम्ही बघू शकता. आणि आज आम्हाला चिकन खायची खूप इच्छा झाली, म्हणून आम्ही आज ठाणापाड्याला आलोय. चाललोय ठाणापाड्याला. इथं चिकन त्या दुकानाजवळ आहे, तर चिकन घेऊ इथं आणि मस्तपैकी आपण पार्टीला जाऊ. एक मिनिट, पहिले चिकनचा भाव विचारू.
ठीक आहे,
चिकनचा काय भाव आहे?
हा पन्नास पावशे
पन्नास पावशेर, दोनशे रुपये किलो.
ही बा
सत्तर रुपये किलो.
चल दोन किलो कर.
पंचेचाळीस
आपला शेठ हिशोब करू राहिला.
किती किती होत आहे?
अडीचशे, दीडशे, तीनशे पन्नास.
शेठ
पैसा नाही
डायरेक्ट स्टार हे मग कमी दे.
आड आडबर काटा कर.
आपला या दुकानदाराने
तुझा काम करतो बरोबर कर.
हो
आपल्यासाठी दहा रुपये डिस्काउंट दिलाय किलो मागे. तसा दीडशे रुपये किलो आहे जिवंत, पण एकशे चाळीस दिले आपल्याला.
तीनशे पन्नास,
किती? दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास, दोन किलो पन्नास ग्राम ही साडेतीनशे रुपयाची आहे कोंबडी.
हा किमारी नको करत
चल.
यादगार चिकन सेंटरचे
नाही रे, किमा नको ना
हो.
मालक चिकन बनवत आहे आपल्यासाठी, फटाफट तयार करतात ते.
थोडं.
कॅमेरा बोगस मला नांगून तीनशे.
तुलाच पाहून फोकस केलाय मी, एकदम भारी मटण तोडतोस. आहे आपल्या ठाणापाड्यामध्ये आणि आपलं चिकन पण तयार होत आहे आता, तयार झालेलं आहे.
अहो,
एक नाही काळी दे ना.
झाले.
दे ना
डॉक्टरला फोन करू.
एक काळी दे रे.
पाय
ए, नको ना यार, ते कोंबडीला
डॉ
थोडा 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 पाय यांनी देलच नाही हो.
मी काय जाऊ, गिरायकाला तर काय जाऊ.
<laughs>
पाय थोडा पण देल नाही, थोडा टाक ना,
ए, तुमचा तुमचा कार्ड देऊ राहिलो ना, त्याच घ्या ना.
टाक ना.
चिकन घेऊन चाललोय आपण आणि
हा आहे बघ.
हे बघा, हे बघा,
चिकन घेऊन चाललोय आणि पाऊस खूप आहे, बघू शकता बिनकामाचा पाऊस. हेवी ड्रायव्हर आहे.
रत्ना
न नऊशे नऊ.
आहे ना, हट नऊशे नऊ ना, इकडे पुढं बैल आहे.
नऊशे.
काय तर बाहेर पाऊस.
आपण चाललोय आता नदीवरती आणि हे आपली मित्रमंडळी आणि आपली जेवणाची सोय त्यांच्याकडे आहे. आता आपण फक्त चिकन घेऊन चाललोय त्यांच्याकडे. इथं आता अधिवेशन चालू आहे, त्याच्यामुळे इथं पोलीस चौकी पण आहे आणि वाहन तपासणी चालू आहे सध्या इथे. आपली वाहन तपासणी झाली, आता आपण गावात एंट्री करू. इथून गुजरात बाउंड्री चालू होते ना, त्याच्यामुळं इथं पोलीस राहता, चेकिंग करता गाडीची. मित्र आयुष,
आयुष फिटर उर्फ जय साको. पाऊस
आपण आता चाललोय पुलाकडे.
गुजरात बॉर्डर.
गुजरात बाउंड्री आहे तिथे, तिकडनं मग
शासन, केंद्रीय शासन ते दुसरीचा होता, त्यांनी दिला ना. चल. पाणी फार धसला आहे, पाणी फार धसला आहे.
मित्रांनो आपण आता नदी क्रॉस केली, आता आपण गुजरातमध्ये आहे. इकडे माळघरकडे रस्ता जातो, कासदा माळघर, आणि इकडे सुतारपाड्याकडे रस्ता जातो हा गुजरात. हे मित्रांनो आपण आलोय आता नदीवरती. आपली मित्रमंडळी खाली आहे, विचार करते. पाऊस पण झालाय खूप, कुठं जायचं? आपण नदीवर आलोय. नदीच्या वर नदीच्या वरतीच इथं एक झिरा आहे, तिथे जाऊ नदीवर.
इथून आम्हाला पार्टी करायची आहे. हे झाड.
मित्रांनो चला, आपला मित्र आपल्याला दाखवतो झिरावर दाखवून तुम्हाला. चल रे दाखव मला झिरा कुठं आहे तो. अय अब्बा, हा इथे झिरा एकदम नदीवर आलोय, पण नदी पूर्ण गढूळ झाली.
ए गवळी चल.
बोल ना कमलेश.
अरे डायरेक्ट आणि लाईट यांची धापावर आहे ना.
नाही तुषारची कोण नाही मोठी.
बस ना.
ए नमक दे सागर थोडी.
नमक ठीक आहे.
बस. <laughs> हो ना, बस.
जेवला आहे. पेटला
धावतोस.
हे टाका भाऊ, टाक ना.
हम्म.
मोटरीला आहे
आणि कोण टाक नाही रे,
असा एकदा हिलवून तसे झाकण देत नाही.
घे रे सागर.
मोड ना तो असं मोड ना, मी मीठ मसाला टाक ना तो.
असा मीठ मसाला आहे ना रे.
हम्म. हो. नमक किती राहणार पहिले.
एम डी जरा थोडं रे गेला का मसाला?
ठेव ना. एक टाकलाय ना, दीड दीड टाकलाय, दीड.
खरी रे.
मग काय जरा कमी.
हे ह्या जरा बस बस भाऊ.
नमक टाकली हेच.
हम्म.
नमकही टाकले पण थोडीशी वरून टाकून आहे फारच.
आपलं चिकन रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे. आता आपण आतड्या पातळणार आहोत. आतड्या धुवतो आठ एक नंबर. आतड्या झाले आता धुवून, आतड्या झाली धुवून. आता आपण जाऊ पाना आणायला आणि आतड्या मस्तपैकी पातळू आपण. चला तर मग जाऊ आपण आता पहिले पळसाची पानं घ्याव, मस्तपैकी त्याच्यात पातळू आपण आतड्या. आपण पळसाची पानं आणायला आलोय. इथं पळसाची पानं बारीकली आहेत, ही काय आपल्याला चालणार नाही. आपण मोठी गवसू पळसाची पानं. पाऊस पण खूप झाला इकडे, गारांचा पाऊस पडला मगाशी. इथं आहेत पण हे पण बारीक आहेत पानं पळसाची. बघू शकता पळसाची पानं तीन बारीक आहेत. आ, इथं इथं आहेत मोठे पानं, तेच घेऊ आपण.
आपण मोठी मोठी पळसाची पानं घेतली. तर जाऊ आपण तिकडं, आपली मित्रमंडळी तिकडं आहे, बाकीची तयारी करत आहे. आपण एवढी पानं घेतली, बस होईल एवढी पानं. आणि कमेंटमध्ये कळवा आज तुमच्या इकडे किती पाऊस झाला ते आम्हाला नक्की कळवा कमेंटमध्ये. आमच्या इकडे गारांचा पाऊस झाला आहे, तुमच्या इकडे कसा झाला आहे आम्हाला माहीत नाही. नाही मित्रांनो, आपण मस्तपैकी पाय भुजलाय, मीठ मिरची लावले त्याला, नमक मस्तपैकी भुजून घेतलाय पाय. एक नंबर भाजी तिकडे तयार झालेली आहे आपली. आपण इकडे बसलो निवांत. आपला मित्र जेवणासाठी पाणी घेऊन आलाय पळसाची, आणि तोपर्यंत आपण पायाचा आपण आनंद घेऊ. येवर ठेव
खायला नको हो तिखटला
आहेत आपले मित्र. आणि जेवायला आपण इकडं धबधब्याकडे वरती आलेलो आहे. हा धबधबा आहे.
थोडा पाणीच पडला पण तो खानायच नाही तखन.
पावसाळ्यात इथं खूप छान नजारा असतो इथं. आणि एकदा नक्की पावसाळ्यात या इथं धबधब्याला भेट द्या.
पीटर देतो भात कांदा बिंदा डायरेक्ट.
ठिकाण कसुली, कसुलीजवळ, कसुलीच्या पुढे. आणि आपली पत्तळवाडी.
बेपरासला ते बेपरास मी आणला का काल डायरेक्ट.
किती सांगतो.